लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर व प्रेरणास्थान प्रशासनाधिकारी BT Patil यांच्या मार्गदर्शनाने आडगाव मनपा शाळा क्रमांक 6 येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व वर्गांनी समूह नृत्य, गीत गायन, पोवाडा व भाषण सादर करून शिवरायांना मानवंदना दिली. शिवचरित्राला उजाळा दिला. यावेळी मुलींनी नऊवार व मुलांनी भगवा कुर्ता फेटा परिधान करून मावळ्यांच्या वेशभूषेत येणाऱ्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नारायणभाऊ लवडे यांच्यासह मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. मुख्याध्यापिका सरला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता चौथीच्या वर्गाने संयोजन केले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंदांचे सहकार्य लाभले. मी नाशिककर न्यूज, नाशिक.